उत्पत्ती एकादशी कार्तिक कृष्ण पक्ष एकादशीचे जन्मकथन ऐकल्यानंतर धर्मराजाने श्रीकृष्णाची प्रार्थना करून विचारले की हे भगवान. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे, हे इतिहासासहित सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, पूर्वी कीटक नावाच्या देशाची कर्णिका ही राजधानी होती. तेथे कर्णसेन नावाचा राजा धर्माला अनुसरून राज्य करीत होता. तो न्यायाने वागत असे. प्रजेवर जुलूम करीत नसे. प्रजेला असह्य कराच्या चक्रात घालून पिळून काढीत नसे. न्यायाने जेवढा कर वसूल करावयाचा तेवढाच करीत असे. त्या कराचा विनियोग प्रजेच्या रक्षणार्थ करीत असे. प्रजेवर येणाऱ्या संकटाचा व दुःखाचा परिहार करण्याकरिता नेहमी जागृत असे. इतकेही करून जर एखादे वेळी प्रजेवर संकट आले की ते निवारण करण्याकरिता स्वतःच्या सुखदुःखाकडे काय पण प्राणाकडे सुद्धा न पाहता अंतःकरणपूर्वक झटत असे. एकंदरीत प्रजेच्या सुखाकरिता व उत्कर्षाकरिता जे जे करावयाचे असते ते ते करायला तो नेहमी तयार असे. त्याचप्रमाणे त्याची प्रजाही धर्मालाच अनुसरून वागत असे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या चारी वर्णाने युक्त असलेली प्रजा एकमेकांशी आनंदाने धर्मानुसार व्यवहार करून सुखात नांदत होती आणि त्याचा कृपाप्रसाद, देवावर भक्ती, संत सज्जनांवर निष्ठा व स्वकर्तव्याचे प्रेमयुक्त आचरण ही त्रयी त्या सुखाचा प्राण होती. एकंदरीत राजा व प्रजा धर्मानुसार वागत असल्यामुळे ती कर्णिका नगरीत नव्हे तर तो सर्व कीटक देश सुखी होता. पण त्या कर्णिका नगरीत सुदामा नावाचा एक ब्राह्मण दारिद्र्यामुळे दुःखी होता. जरी तो 18 विश्वे दारिद्र्याने गांजला होता तरी त्याच्या हातून धर्मबाह्य वर्तने बिलकुल होत नसे. त्याला सुव्रता नावाची एक बायको होती. ती महान पतिव्रता होती. दारिद्र्यामुळे त्या नवराबायकोला खायास पोटभरसुद्धा अन्न मिळत नसे. कधीकधी उपवास काढावे लागत. नेसण्याला व पांघरायला धड वस्त्र नसत. त्यांच्या अशा स्थितीत ती उभयता एकमेकांवर कटुवचने तर बोलत नसतच, पण उलट एकमेकांवर प्रेम करून आपापले कर्तव्य काळ खंडित असत.
ज्यावेळी मनुष्य धर्मावर श्रद्धा ठेवून स्वकर्तव्यानुसार वागतात त्याच वेळी त्यांच्यात एकता नांदते. त्या एकतेमुळे ते सुखाच्या लतावृक्षांनी गजबजलेल्या शीतल अशा उत्कर्षाच्या मार्गाने परमेश्वराकडे जातात. एके दिवशी ती महासाध्वी आपल्या पतीची प्रार्थना करून दीनवदनाने म्हणाली की, महाराज, आपल्या पूर्वजन्मीच्या पापामुळे आपण ही दरिद्रावस्था भोगीत आहोत. महाराज, दरिद्र्यांना सगळे सोयरे जवळ करीत नाहीत, ओळखत नाहीत. चार लोकांत मानसन्मान मिळायला द्रव्याची मदत होते. मूर्ख मनुष्याजवळ द्रव्य असले तर लोक शहाणा ठरवतात व शहाणा मनुष्याजवळ द्रव्य नसेल तर लोक त्याला मूर्ख ठरवितात. एकंदरीत लोकांच्या दृष्टीने माणसाचा चांगलेपणा अगर वाईटपणा द्रव्यावर अवलंबून आहे. तेव्हा महाराज, द्रव्य मिळवण्याला काहीतरी उपाय करा. बरे ही लौकिक दृष्टी त्याज्य म्हणून सोडून दिली तरी स्वहिताच्या दृष्टीनेसुद्धा द्रव्य मिळवणे आवश्यक आहे. द्रव्यामुळेच मनुष्याचा प्रपंच चालतो. त्या प्रपंचाच्या साहाय्याने मनुष्याला पुण्यकर्म आक्रमण करता येतो, सत्कर्म करता येतात, दाने करता येतात. याकरता द्रव्य मिळवण्याचा काहीतरी आणि तोही न्यायाने लवकर उपाय योजा. द्रव्य मिळवून सुखोशाराम उपभोगण्यास मिळावे म्हणून आपणाला मी ही विनंती करीत नाही. तर त्या मिळवलेल्या द्रव्यापासून सत्कर्मे, दाने करून जन्माचे साफल्य करून घ्यावे म्हणून. याप्रमाणे तिचे ते धर्मयुक्त व मधुर भाषण ऐकून तो ब्राह्मण तिला म्हणाला की, हे सुव्रते, तुझे हे भाषण सत्य आहे. पण द्रव्य मिळवण्याकरिता मनुष्याने कितीही प्रयत्न केले तरी त्याच्या नशिबी जेवढे जेवढे पाहिजे असेल तेवढेच मिळते. पूर्वजन्मीच्या सत्कर्माचा भाग्योदय आल्याखेरीज या जन्माच्या दरिद्रतेचा अंधार नाहीसा होणार नाही. अमावास्येच्या रात्री चंद्रदर्शन कसे होईल? हे होण्याला योग्य कालाची वाट पाहावी लागते. तुझ्याच म्हणण्याप्रमाणे वेदशास्त्राने संपन्न झालेला, विचाराने गजबजलेला, चातुर्याने नटलेला, धैर्याने ओथंबलेला, जपतप नेमधर्माला सर्वस्वी वाहिलेला मनुष्य पूर्वजन्मीच्या सत्कर्मावाचून द्रव्य मिळवण्याच्या बाबतीत लंगडा पडेल. पतीचे हे भाषण ऐकल्यानंतर तिने त्या बाबतीत तोंडातून एक चक्क शब्दसुद्धा काढला नाही. पुढेही न काढण्याचा निश्चय केला. पण थोड्याच दिवसात त्याच्या घरी देवर्षी नारदांची स्वारी आली. नारदाला पाहताच दोघांना गगनात मावणार नाही इतका आनंद झाला. त्यांनी आपल्या सामर्थ्याप्रमाणे नारदाचा योग्य सत्कार करून साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले की, महाराज, आपले पवित्र चरण आमच्या घराला लागल्यामुळे आम्ही धन्य झालो. आमच्या जन्माचे साफल्य झाले. महाराज, संतांचे दर्शन झाल्याबरोबर त्रिताप नाहीसे होतात. आता आमच्यावर कृपा करा. आम्ही दारिद्र्याने अत्यंत पिडलो आहोत. तेव्हा ते नाहीसे होण्याला आम्ही कोणता उपाय योजावा ते सांगा. त्या ब्राह्मणाचे ते दीनवाणे भाषण ऐकून नारद म्हणाले की, हे ब्राह्मणा, दारिद्र्य नाहीसे होण्याला तुला एक सोपा उपाय सांगतो, तो ऐका. जर तू उत्पत्ती एकादशीचे व्रत सामान्य एकादशी व्रताच्या सांगितल्याप्रमाणे करशील तर तुझे दारिद्र्य नाहीसे होऊन तू धनाढ्य होशील, सर्व पापापासून मुक्त होशील व अंती सद्गतीला जाशील. याप्रमाणे नारद त्या ब्राह्मणाला उपाय सांगून निघून गेले. पुढे त्या सुदामा ब्राह्मणाने व त्याच्या सुव्रता पत्नीने उत्पत्ती एकादशीचे व्रत यथाविधी केले. तेव्हा त्यांना अलोट संपत्ती मिळाली व त्या संपत्तीच्या साहाय्याने त्यांनी अनेक व्रतकर्म केली, दाने केली व अंती वैकुंठाला गेले. जे कोणी हे उत्पत्ती एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.